सत्तावीस जून पासून पावसाळी अधिवेशनाला सुरुवात झाली आहे आणि हे अधिवेशन तेरा जुलै पर्यंत चालू राहणार आहे. आज या अधिवेशनाचा सहावा दिवस आहे. देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे यासारखे अनेक नेते पावसाळी अधिवेशनात आहेत. मराठा आरक्षण, नीट परीक्षा घोटाळा, दुष्काळ, पुण्यातील हिट अँड रन केस, सर्वात जास्त पेपर फुटी, फेसबुक लाईव्ह अशा अनेक मुद्द्यांवरती पावसाळी अधिवेशनात आरोप प्रत्यारोप होत असताना आपण पाहत आहोत. बातम्या बघताना अनेकदा आपल्याला हिवाळा अधिवेशन, पावसाळा अधिवेशन हे बऱ्याच वेळा ऐकायला मिळतं. पण अधिवेशन म्हणजे नक्की काय? अधिवेशनाचे नक्की किती प्रकार असतात? अधिवेशनात कोणत्या गोष्टींवरती चर्चा होते आणि कोणते कोणते मुद्दे अधिवेशनात महत्वाचे मानले जातात, हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सारिका, Prime Samwad चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. महाराष्ट्रात एकोणीसशे साठ पासून अधिवेशनाला सुरुवात झाली होती. अधिवेशनाचे मुख्य तीन प्रकार असतात, हिवाळी, पावसाळी आणि बजेट अधिवेशन. तर पावसाळी अधिवेशन हे मुंबईत आणि हिवाळी अधिवेशन हे नेहमी नागपुरात होतं, हे बऱ्याच जणांना माहित आहे. पण असं नेमकं का, याची नेमकी काय कारणं आहेत, हेही आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. विशिष्ट उद्देशाने बोलवलेली सभा किंवा बैठक म्हणजे अधिवेशन. राजकीय, शैक्षणिक, व्यावसायिक, सामाजिक, वैज्ञानिक मुद्द्यांसाठी अधिवेशनाचं आयोजन केलं जातं. यामध्ये विधानसभेचे सदस्य विशिष्ट विषयांवर चर्चा करतात, सल्लामसलत करतात आणि त्यानंतर निर्णय घेतात व नंतर ठराव देखील पास करतात. महाराष्ट्राच्या विधानसभेत वर्षभरात मुख्यतः तीन अधिवेशनं घेतली जातात. पहिलं म्हणजे बजेट अधिवेशन, दुसरं म्हणजे पावसाळी अधिवेशन आणि शेवटचं हिवाळी अधिवेशन. बजेट अधिवेशन हे साधारणपणे फेब्रुवारी ते मे महिन्याच्या दरम्यान असतं. या अधिवेशनात सरकार आपले आर्थिक अंदाजपत्रक सादर करतात आणि त्यावर चर्चा देखील होतात. बजेट अधिवेशन हे नेहमी मुंबईमध्येच घेतलं जातं. पण मुंबईमध्येच का असा प्रश्न नेहमीच पडतो. तर मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे आणि भारताची देखील आर्थिक राजधानी आहे. त्यामुळे इथे राज्य सरकारची मुख्य प्रशासकीय कार्यालये, मंत्रिमंडळे आहेत. त्यामुळे मुंबईमध्ये बजेट सादर करणं त्या मानानं प्रचंड सोपं असतं. मुंबई हे वित्तीय केंद्र असल्याने भारताच्या विविध बँका, वित्तीय संस्था मोठ्या प्रमाणात मुंबईमध्ये आहेत आणि त्यामुळे मुंबईमध्ये बजेटबद्दल चर्चा करणं सोयीस्कर ठरतं. आता बघूया पावसाळी अधिवेशनाबद्दल. पावसाळी अधिवेशन साधारणपणे जुलै ते सप्टेंबर महिन्यादरम्यान होतं. या अधिवेशनात विविध कायदे, धोरणे व इतर महत्वाचे निर्णय असतात, त्यांच्यावर चर्चा केली जाते. आता पाहायला गेलं तर पावसाळा अधिवेशन सुद्धा मुंबईमध्येच होतं आणि त्याची काही प्रमुख कारणं देखील आहेत, जसं की इतिहास आणि परंपरा. मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे आणि विधिमंडळ सुद्धा इथेच आहे. त्यामुळे परंपरेनुसार पावसाळी अधिवेशन मुंबईमध्येच घेतात. प्रशासनाची सुविधा हे देखील एक मुख्य कारण आहे. मुंबईत राज्य सरकारचे विविध कार्यालय आणि प्रशासकीय सुविधा असतात, त्यामुळे मुंबईत अधिवेशन घेणं अगदी सोपं जातं. तसंच मुंबईमधील विधिमंडळ भवनाची सोय देखील आहे. मुंबईतील विधिमंडळ महाराष्ट्रातील सर्वात मोठं आणि सुसज्ज आहे, त्यामुळे येथे सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध होतात.
mumbai ही महाराष्ट्रातील सर्वात महत्वाची व्यापारी आणि आर्थिक केंद्र आहे. त्यामुळे इथे वाहतूक आणि संपर्क व्यवस्था उत्तम असणं हे देखील एक महत्वाचं कारण आहे. महाराष्ट्रातील अनेक नेते, मोठमोठे अधिकारी हे साधारणतः मुंबईमध्ये जास्त प्रमाणात राहतात. त्यामुळे त्यांची उपस्थिती मुंबईत सहज उपलब्ध होते. त्यामुळे राजकीय उपस्थिती हे देखील पावसाळी अधिवेशन मुंबईत घेण्याचा एक महत्वाचं कारण आहे. तिसरं आणि महत्वाचं अधिवेशन म्हणजे हिवाळी अधिवेशन. हिवाळी अधिवेशन नोव्हेंबर ते डिसेंबर या महिन्यांदरम्यान होतं. या अधिवेशनात अनेक विधेयकं मंजूर केली जातात. हिवाळी अधिवेशन हे नेहमी नागपुरात होतं हे तर अगदी सर्वांना माहित असेल. तर त्याची काही प्रमुख कारणं आहेत, जसं की राज्याच्या पश्चिम भागात मुंबईत आणि पूर्व भागात नागपूरमध्ये अधिवेशन घेऊन राज्याच्या प्रशासकीय कामात संतुलन ठेवणं हे हिवाळी अधिवेशन नागपुरात घेतलं जाण्याचं एक मुख्य कारण आहे. नागपूर ही महाराष्ट्राची उपराजधानी आहे आणि इथं हिवाळी अधिवेशन घेण्याची फार जुनी परंपरा आहे. नागपूर हे प्रशासकीय आणि राजकीय दृष्टिकोनातून विदर्भासाठी फार महत्वाचं आहे. त्यामुळे इथं अधिवेशन घेणं हे महत्वाचं मानलं जातं. तर ही आहेत विधानसभेची मुख्य तीन अधिवेशनं. या अधिवेशनात राज्यात निर्माण झालेल्या महत्वाच्या प्रश्नांवर चर्चा केल्या जातात आणि त्याच प्रश्नांवर उत्तर शोधून ती जनतेसमोर सादर देखील केली जातात. याच कारणाने राज्याच्या विकासाच्या दृष्टीने ही अधिवेशनं फार महत्वाची मानली जातात. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि Prime Samwad YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.